आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार, आपण आलो आहोत आता बागलाण विधानसभा मतदारसंघातील अजमेर सौंदाणे गावात. ह्या गावातील मतदारांचा कौल जाणून घेणार आहोत. त्यांच्या मनात काय आहे, कोणाला त्यांची पसंती आहे जाणून घेण्यासाठी आपण बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आता आपलं गाव
अजमेर सौंदाणे.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कोणाला पसंती?
बागलाणच्या पसंतीमध्ये ते काय आता आत्ताशी स्टार्ट झालेले इलेक्शन.
तरी पण आपल्याला मतदान करायचं आहे वीस नोव्हेंबरला. काय वाटतं तुम्हाला,
आम्हाला पक्ष महत्त्वाचा आहे, जे गव्हर्मेंट आहे वर
कुठला पक्ष महत्त्वाचा आहे?
बी जे पीच महत्त्वाचं आहे.
त्यांनी कामं केलीत आपल्या गावात?
आमच्या बागलाण तालुक्यामध्ये जो आमदार आहे, खरं सांगायचं म्हटलं आमच्याकडं थोडे कमी कामं झाले आहेत, त्यांच्या पट्ट्याला जास्त झालेले, पण आमच्याकडं पण थोडंफार लक्ष द्यावं आहे, आमची एवढीच इच्छा आहे. पण हेच महत्त्वाचं आहे, बाकी काही.
ते कुणाला, काय कारण?
दीपिका चव्हाण. काय नाही, शरद पवार साहेबांचा पक्ष आहे, तो आमचा पक्ष आहे, बाकी काय.
पक्षाबरोबर विकासाचा पण मुद्दा महत्त्वाचा आहे.
विकास विकास जो आमदार आहे तो करतोच ना, काय हा आमदार राहील तरच करेल असं काय आहे का?
दीपिकाताईंनी याच्या मागे जेव्हा त्या आमदार होत्या तेव्हा काही कामं केली, सांगता येईल एखादं काम त्यावेळेस?
मग भरपूर केले आहेत, बरेच कामं आहेत ना त्यांचे,
विद्यमान आमदारांनी काही कामं केलीत गावात?
मग त्यांनी बी केलेले आहेत ना कामं.
तरी तुमची पसंती कुणाला?
दीपिकाताई.
राऊत, काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास आपल्या बागलाण तालुक्यामध्ये सतरा उमेदवार रिंगणात आहेत, तुमची पसंती कुठल्या उमेदवाराला?
B J P.
काय कारण?
कारण या गावात भरपूर कामं आलेले आहेत. आमच्या गावाचा विकास झालेला आहे. पहिले कामं नव्हते, या आमदार आल्यापासून कामं झालेले आहेत. मंदिरांचे, पाण्या पुरवठ्याचे, रोडांचे कामं झालेले आहे. गल्लीमध्ये काँक्रिटीकरण झालेले आहे.
तुम्ही युवक आहात, काय अपेक्षा आहे नवीन आमदार बागलाणचा कोणी आलं तर त्यांच्याकडून काय अपेक्षा?
ही अपेक्षा एकच आहे की गोरगरिबांना हे भेटलं पाहिजे आणि त्यानंतर हे गावांचे कामं थोडेसे राहिलेले ते पूर्ण झाले पाहिजे.
इथे पण आणखीन एक तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, काय कारण?
B J P. त्यांनी भरपूर कामं केले इथं.
एखादं काम सांगू शकता?
भरपूर डोमचे कामं आले चांगले, काँक्रिटीकरण झाले सर्व.
आपण अजमेर सौंदाणे गावातील या सलून दुकानात आलेलो आहोत. इथे काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कोणता चेहरा दिसेल?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
चांगला माणूस आहे.
कामं केलीत त्यांनी?
पक्ष चांगला आहे.
पण विकास कामं केलीत का?
केले आहेत ना.
कुठलं काम केलंय त्यांनी गावात?
काय रस्ते आहेत, भरपूर कामं आहेत ना.
यापूर्वी पण या ठिकाणी माजी आमदार होत्या दीपिकाताई चव्हाण, त्यांनी काही विकास कामं केलीत का त्यांच्या काळात?
त्यां त्यांनी पण केलेले आहेत, त्यांच्या काळात त्यांनी पण केलेले आहेत.
तरी तुमची पसंती कोणाला?
दिलीप मंगळू.
आमदार कोण बनेल बागलाणचा?
आता काय जनमत येते ते आता काय सांगता येईल.
काय मत आहे तरी?
बी जे पीचंच येईल, कारण मोदी मोदीमुळे फक्त मोदी मोदी एक नंबर आहे बस.
मोदीमुळे. काय वाटतं दादा तुम्हाला?
बी जे पीचीच सीट आला पाहिजे.
विकास कामं केलीत त्यांनी?
हो, विकास कामं केलेत ना.
दादा, आपलं नाव,
राजेंद्र श्यामसिंग पवार, अजमेर सौंदाणे.
गाव? काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा चेहरा म्हणून कोणाला पसंती?
बागलाणचा चेहरा म्हणजे आता नेहमी नेहमी चव्हाण घराणं आणि बोरसे घराणं होतं, नवीन द्यायला पाहिजे होतं यावेळेला, परंतु आता काय ते जे
तरी नवीन उमेदवार आहेत ना, सतरा उमेदवार रिंगणात आहेत,
नवीन उमेदवार आहेत, पण त्यांचं ते पक्षाचं तेवढा एवढा जोर नाही ना इथं, जोर पण नाही राष्ट्रीय याच्यात.
मग कोणाची हवा?
हवा तर आता काय जे दिलीप बंगू जोशी जास्त त्याचं कामं पण चांगले आहेत, परंतु बदल हो बागलाण तालुक्याने आजपर्यंत काय डबल चान्स कोणाला दिला नाही आहे. पाहू आता काय होतं ते.
तरी तुम्हाला काय वाटतं डबल चान्समध्ये यावेळेस इतिहास मोडेल बा बागलाणचा?
वाट वाटतं मला इतिहास मोडेल, कारण कामं पण आणि सर्व झाले आहेत.
शेतकरी वर्ग खुश आहे या, या शासनाच्या किंवा आमदारांच्या कामावर?
नाही, शेतकरी वर्गच खुश नाही आहे तेवढा, परंतु कामं चांगले आहेत. अजून प्रॉब्लेम आहेतच शेतकऱ्यांना.
मग समाधानी आहात?
हां, बरं आहे, बरं आहे, समाधानी आहेत तरी.
अजमेर सौंदाण्यातील काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी गप्पा मारत होते, आपणही त्यांच्या जाऊन गप्पा मारणार आहोत, जाणून घेणार आहोत वरिष्ठ मंडळींचा आशीर्वाद ह्यावेळेस कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी आहे.
सन्माननीय दिलीप मंगळू बोरसे यांच्याबरोबर आहोत मी स्वतः.
काय कारण,
विकास काम आहे.
काय विकास काम केले?
आमच्या गावामध्ये साधारण दोन कोटी रुपयाच्या विकासाचे कामं झाले आहेत. रस्ता, करे अजमेर सौंदाणे रस्ता, अजमेर सौंदाणे ब्राह्मणगाव रस्ता, गावातलं कॉन्क्रिटीकरण, शिवाजी पुतळ्याजवळ सुशोभीकरण, तिथं भवानी मंदिराजवळ सभामंडप दोन, असे भरपूर प्रमाणात कामं आहेत, ज्या कामाची गिनती सांगता येणार नाही, एवढे प्रचंड कामं आहेत.
यापूर्वी पण बरेचदा आमदार होऊन गेलेत, तुम्ही बघितले असतील, अनेकांना संधी दिली असेल तुमच्या एवढ्या अनुभव म्हणजे वयामध्ये, तर काय वाटतं पहिल्या आमदारांनी केलेला विकास चांगला होता की आत्ताच्या आमदारांचा विकास?
आत्ताच्या आमदारांचा विकास प्रचंड आहे. पहिल्या आमदारांनी विकास केलाच नाही, ही वस्तुस्थिती आहे. फक्त लोकांना भूलथापा दिल्या. दिलीप मंगळूचा विकास चांगला आहे.
काय वाटतं बाबा तुम्हाला, कोण बाजी मारेल?
पण तेच मत आहे.
काय मत आहे?
दिलीप मंगळू स चांगले आमदार आहेत असं म्हणजे आज त्यांनी सर्व आज आमच्या गावाला, बाकीचं जाऊ द्या, म्हणजे आपल्याला वृत्तांत ऐकू येतो की जवळजवळ त्यांनी सव्वीसशे कोटीचे कामं केलेली आहेत. पण आज आम्ही आमच्या गावात पाहतो की आमच्या गावात जे काम झालेले आहे त्याच्यामुळे ते चांगले.
आशीर्वाद कुठल्या उमेदवाराला?
दिलीप मंगळू बोरसेला.
काय कारण?
मी ज्येष्ठ नागरिक आहे, मला पगार मिळतो आणि आमच्या गावात सन्मानाने सर्व कामं तो करतो आणि सर्व गरीब दुबळ्यांच्या न्यायनिष्ठ ते.
ज्येष्ठ नागरिक कामं त्याचीच घ्यात ना बराच.
अच्छा, त्यांच्या ह्या असल्या कामांवर आपण म्हणजे समाधानी आहात?
हो, समाधान आहे आम्हाला.
वाटत नाही का उमेदवार बदलला तर तो विकास कामं करेल, वृद्धांना मिळणाऱ्या पेन्शन योजना वगैरे काय असतील त्या चालू राहतील?
काहीच मिळणार नाही. दुसऱ्याने ते भूल थापा जाते, किडे पाडायचे काम करतो, दुसरं काहीच करत नाही. दुसरं हेच करते. जे दोन्ही रथाचे चाक बरोबर असले तो रथ चालतो.
काय वाटतं दादा,
भाजप.
काय कारण?
वरती सरकार भाजपचं आहे, खाली भाजपचंच पाहिजे.
पण विकासही महत्त्वाचा आहे. होतोय विकास?
विकास होतो.
काय विकास होतोय आपल्या गावात?
हे काय रस्ता, डांबरीकरण, हे सगळं.
या मागे पण आमदार होऊन गेलेत, माजी आमदार दीपिकाताई चव्हाण होत्या, त्यांनी काही विकास कामं त्यांच्या काळकाळात काही केली?
ते तुम्ही भाजपलाच मतदान करतो कायम. हो ना ना हो न- हो नाही का ना.
ज्येष्ठांचा आशीर्वाद कोणाच्या पाठीशी?
आपलं दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
त्यांनी भरपूर कामं केले आहेत आमच्या इथं.
त्या कामांवर समाधान आहात आपण?
हो, समाधान आहात.
वाटतं ते निवडून आल्यावर पुन्हा असाच विकासाचा अजेंडा चालू ठेवतील?
त्यांनी पाटाचं पण काम क चालू करणार आहेत ते, म्हणजे चालू झालेलं आहे, इथपर्यंत बाक्षीपर्यंत आलेलं आहे पाट.
पाठ कुठला?
केळझर चारीचे आठ नंबर कौतिकपाडापर्यंत आलेला आहे तो. कामं चांगलं करून राहिले ते.
काय अपेक्षा त्यांच्याकडे जर ते पुन्हा निवडून आले तर?
अपक्ष काही जे जे कामं केले त्यांनी त्याचाच आशीर्वाद आम आम क- देऊ शकतो त्यांना.
काय वाटतं बाबा,
आपलं मतदान भाजपलाच राहणार कायम.
काय कारण?
त्यांना बाराही महिना मी गहू खास, आणखी काय कारण पाहिजे?
त्यांच्याकडून अन्नधान्याची जी काही योजना आहे ती फ्रीमध्ये मिळते.
हो, बाराही महिने त्यांचेच गहू खात होते, त्यांचाच सरकार यायला.
आणि ज्येष्ठांना ज्येष्ठांना जी काही योजना चालू आहे, बसमध्ये पंच्याहत्तर वया वय झालेल्यांना जो काही सन्मान मिळतो, म्हणजे प्रवास फ्री आहे, पगार चालू आहेत, लाडकी बहीण योजना आहे, तर त्याच्यातला तुम्ही ह्या योजनांपैकी कुठला लाभ घेतात?
बसचा, एस टीचा.
एस टी कोणाच्या पाठीशी राहील?
बोरसे साहेब.
आपण या ठिकाणी चहाच्या टपरीवर आलेला आहोत, तिथे काही मंडळी बसलीत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, बागलाणचा आमदार कोण बनेल?
माने पडतात.
काय वाटतं दादा?
आता ते वोटिंग मतदान याच्यावर आहे, ते कोण निघेल काय नाही. आता सर्वच फिरू राहिले, मतदान कोणाला द्यायचं हे माणसं विचारात पडतं ना माणूस.
पण तरी आपल्याला मतदान करायचं आहे, तरी तुमची पसंती कोणाला?
पसंती आता काय सध्या जे वारं चालू आहे तेच पहिलं.
कोणाचं वारं चालू आहे?
सध्या पहिलं ते भाजपचंच चालू आहे ना.
कामं केली त्यांनी गावात?
गावात कामं केली आहेत ना. आता हे गण लाडकी बहिणीचा गोंधळ चालू आहे ना, पैसे दिले ते साऱ्या गोष्टी आहेत.
मग लाडकी बहिणींचं मतदान कोणाला जाऊ शकतं?
भाऊंना काहीच नाही ना, असं आहे ना.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या सरकारकडून किंवा येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
अपक्ष काय आहे आता हे समजा शेतीमालाला भाव पाहिजे. आता शेतीचं किती नुकसान झाले, काय पाऊस एवढा की आपलं कांदे खराब झाले, उळ्या खराब झाले, अशी पोझिशन झालेली आहे.
कोणाची हवा?
काय दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
मग ते कामं वगैरे आणि बी जे पीचं सध्या वारच आहे, त्यामुळे चालूच आहे.
वाऱ्यापेक्षा कामं महत्त्वाची आहेत. एखादं असं कुठलं काम आपल्या गावात झालंय सांगू शकतो?
आपले भरपूर आता डोम मंजूर झालेला आहे द देवीचा आणि सर्व रस्ते वगैरे चालू आहे, चांगलं आहे. पहिले रस्ते नव्हते, त्यामुळे आता रस्त्यांचे कामं वगैरे जोरात चालू आहे.
आपण तरुण म्हणून तरुण म्हणून आपल्याला येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा असेल की त्यांनी हे काम गावासाठी करावं?
तरुण म्हणजे रोजगार उपलब्ध करून द्यायचे आणि रोजगार आता भरपूर ठिकाणी रोजगार उपलब्ध नाही आहे, त्यामुळे रोजगार उपलब्ध करून देणे आणि सर्व जनतेला म्हणजे रो सर्व चांगलं वगैरे, सर्वांचे चांगलं मिळून मिसळून राहणे, असं तेच जास्त भाव वगैरे, भाजीपाल्याला भाव वगैरे तेच पाहिजे, दुसरं काहीच नाही.
काय वाटतं, ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी राहणार आहे?
आता सध्या आहे ना, आम्हाला म्हणजे आम आमची अपेक्षा अशी आहे की बुवा बी जे पीचं वरती सरकार आहे तर खाली पण बी जे पीचंच सरकार पाहिजे. कारण कसं आहे, खाली जर विरोध असला तर खाली निधी येत नाही आणि खालच्या माणसाला कुठलाही असो, कुठलाही पक्ष असो, पण वरची जर सत्ता असते बी जे पीची आहे तर खाली पण बी जे पीचीच आली पाहिजे. आणि आता सध्या मी स्वतः गावात फिरतोय तर दिलीप मंगळू बोरसे साहेबांचंच नाव येतं आहे. तर माझी सुद्धा इच्छा आहे बुवा त्यांनाच मतदान करावं आणि त्यांच्याकडनं मला फक्त एकच अपेक्षा आहे की आमची आम्हाला मंदिरं नको, रस्ता नको, काहीच नको. आमचं जे आठ नंबर चारीचं कधीचा प्रश्न चालू आहे, माझा आता एकोणपन्नास वय चालू आहे, एकोणपन्नास वर्षापासून बघतोय ती आठ नंबर चारी अजून कोणी जाणू शकत नाही. फक्त विलेक्शन आली का तेवढी ती चारी कोरली जाते आणि नंतर ती बुंजली जाते. तर ती आमच्या गावापर्यंत कशी येईल एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि ते आल्यानंतर आम्हाला असं वाटतं की बुवा यावेळेस त्यांना लाल दिव्याची गाडी मिळेल असं मला स्वतःला गॅरंटी वाटते की बुवा यावेळेस ते काही का होईना ते गाडी म्हणजे आपल्या म मंत्रिपद मिळेल बुवा त्यांना, अशी मला अपेक्षा आहे.
पण मग अडीच वर्षात त्या त्यांची सत्ता होती, त्यांचं सरकार होतं, मग त्या काळामध्ये त्यांना जो विकास निधी मिळाला त्याच्यातून त्या विकास निधीतून त्यांनी गावांमध्ये काही कामं केलेली आहेत का?
हो, केले. आता आमचं महादेव मंदिर आहेत, वीस लाख रुपये दिले. परत आता आमचं भवानी माता मंदिर आहे, त्यांना एक कोटी दिले आणि डोमला एक कोटी दिले. परत रस्ते गावात पन्नास लाखाचं एक आमची जी मेन गल्ली आहे त्याला पन्नास लाख रुपये दिले आता मध्ये पण म्हणजे. आणि हे जेवढे ब्राह्मणगाव, चौगाव, आता हा रोस्ता, हे जेवढे कामं आहेत ना त्यांच्या याच्यानेच चालू आहेत सगळे काही
मग मागे पण आपण दीपिकाताई चव्हाणांना एक संधी दिली होती, त्यांच्या कार्यकाळात काही कामं झालेली आहेत?
कामं झाले. पण कसं झालं माहिती आहे का, जे मेन मुद्दे होते वास्तविक त्यांना त्यांचं वरती सत्ता असूनसुद्धा काँग्रेसची सत्ता होती, खाली पण त्यांची सत्ता होती, त्यांनी ते आठ नंबर चारीमध्ये कोणीच हे केलं नाही. आणि मा मागे जे थोडंसं हे झालं की सुभाष बाबरे बाबा भामरे यांनी ते आठ नंबर चारीचं थोडं का होईना सर्वे करून ते पुढे मार्गेला तरी लावले. यांनी असं ते काहीच केलं नाही की बाबा ते आठ नंबर चारी फक्त निवडून आल्यानंतर फक्त ते यायचं भेटायचं, ते त्याला काही अर्थ नाही आहे. आणि माझं आता शासना यांच्याकडनं फक्त एकच अपेक्षा आहे, आता रस्ते मंदिरं भरपूर झाले, पण तुम्ही ते आठ नंबर चारी आणि जिल्हा परिषदेचे जे शाळा आहेत त्यांच्या पडक्या झाल्या आहेत, त्यांना जर एक एक कोटी दिले तर आपल्या म्हणजे बाहेर कुठेही शिक्षणाला कोणी जाणार नाही. कारण आपले जिल्हा परिषद शाळा ती वाचवली पाहिजे, कारण एवढे निधी वायभार घालून मंदिर काही नाही छोटंही बांधलं तर त्याच्यात देवदर्शन करता येतं, हृदयात असलं तर करता येतं, पण त्या मुलांसाठी भविष्यासाठी यांनी या सरकारने काहीतरी केलं पाहिजे. व आवडी जेव्हा आमची अजमेर सौंदर्याकडनं अपेक्षा आहे.
आम्हाला दिलीप बोरसेच पाहिजे, कारण त्यांचे कामं चांगले आहे. ते सुख दुःखमध्ये सामील होतात आणि व्यवस्थित कामं चालू आहे त्यांचे.
त्यांच्या कामांवर समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
तुम्ही ज्येष्ठ आहात, ज्येष्ठांसाठी काही सुविधा काही सवलती सुरू केलेल्या आहेत, तुम्ही त्याचा लाभ घेता?
हो, पी एम किसान योजना चालू आहे. याचं नुकसान भरपाईचे पैसे आले, रेशन फुकट आहे, सगळे चांगले आहे.
तील चौकामध्ये काही ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. बाबा, वीस तारखेला मतदान होणार आहे आणि तेवीसला निकाल येणार आहे, काय अंदाज वाटतो की बागलाणचा आमदार कोण असेल?
बागलाणचा आमदार संजय आपला दीपिका संजय चव्हाण ही येणार आहे.
काय कारण बाबा?
कारण त्याने आमची गावाची सून आहे ती.
अच्छा, काय वाटतं बाबा तुम्हाला,
हा, तेच ना मग, बरोबर आहे.
त्यांनी काही विकास कामं केली?
हो, आम्हाला पुष्कळ हे राम मंदिरचं देऊळ बांधून दिलं आहे.
जर ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आल्या तर त्यांच्याकडून काय अपेक्षा?
अपेक्षा काहीच नाही आम्हाला, निवडून यायला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसू शकतो?
कोण येईल त्याचं काय सांगता येईल?
पण कोणीतरी एकच येणार असेल,
हा ना, मग कोणी कोण येईल ते काय सांगता येणार नाही ना.
पण कोणाची हवा?
तीन तिरंगी लढत आहे ते.
आपल्या गावात विकास झालाय,
करताय ना कोणी कोणी करत आहे.
कोण करतंय?
आता कोण करताय ते ते आपल्याला काय माहिती, आपण वर जातच नाही ना. आपण फक्त आपला उद्योग भला ना आपण भला.
तुम्ही जनतेला काय आव्हान देऊ देऊ इच्छिता?
जनतेला सांगा मतदान करावं असं तुम्ही.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कोणता चेहरा दिसेल?
तसं नाही, आम्ही कोणाला बी करू.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसू शकतो?
ते नाही सांगता येणार हो.
पण मतदान करणार ना?
मग मतदान करू.
तुमची पसंती कोणाला? तुतारी की कमळला?
टिटारी.
तुतारीला. बाबा, कमळ का तुतारी?
ते शेवट तो तरी श्याम.
तुतारी. काय वाटतं दादा,
ते तरी.
कोण, तुतारी की कमळ?
तिटारी.
तुतारी. काय वाटतं बाबा, तुम्ही ज्येष्ठ आहात,
नाही काही नाही, ते का झालं ते मारी होतो माझी मला दिसत नाही काही नाही.
वाटतं दादा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कोण असेल?
तर आता असं आहे, भरपूरचा पक्षी जात उभी राहिली, त्याच्यात आता कोण बाजी मारतं ते काही सांगता येणार नाही.
तुमची पसंती कोणाला मग?
पसंती आता जो काम करेल त्याला पसंती.
कोणी काम केलं आहे?
ते आता असं आहे, गावाचा उमेदवार एक, नंतर दिलीप मंगळू बोरसे, आता अजून साधना ही जयश्री गरुड, आता या तिघांमध्ये आता कोणाचं काय होतं ते काय सांगता येईल.
तरी हवा कोणाची?
हवा या दोघांचीच आहे,
दोघी कोण?
दीपिका चव्हाण आणि दिलीप मंगळू.
काय वाटतं दादा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काय चित्र असेल बागलाणचं?
B J P B J P.
काय कारण?
चांगलं काम केलं आतापर्यंत त्यांनी, भरपूर रस्ते.
काय काम केलं त्यांनी? काय वाटतं बाबा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसेल?
बागलांचा चेहरा म्हणजे हा दिलीप बोरसे.
काय कारण?
त्यांनी कामही केलं आहे, गावाला मदत बी केली आहे.
तुम्ही ज्येष्ठ आहात, ज्येष्ठांसाठी काही सुविधा शासनाकडून चालू झालेल्या होत्या, त्याचा तुम्ही फायदा घेतायत किंवा
मी घेतला नाही पाहिला.
घेतला नाही? इकडे दादा आहेत, काय वाटतं दादा, कोणाची हवा?
हवा असे संजय चव्हाणची बाई आहे ना,
दीपिकाताई चव्हाण.
दीपिकाताई दीपिकाताई मागच्या साली होते पाच वर्षे, आता यंदा ते दिलीप बोरसे आले. तर दिलीप बोरसेची बात म्हणजे अशी, कमीत कमी पाच वर्षापासून गावात कधी चक्कर मारला नाही, काहीच मारला नाही. असे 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 ते आपले
मग तुमची पसंती कोणाला?
आपल्या ताईला.
राम राम. काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा चेहरा कोण असेल?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
बी जे पी पुन्हा हे लाडके बहीण, त्यानंतर देणारे आपल्या स्कीम वगैरे शेतकऱ्यांना. पेमेंट तर आजपर्यंत कुठल्या सरकारने दिलं नव्हतं शेतकऱ्यांना, या भाऊंनी दिलं. काही का होईना बा, शिवसेना फोडून का होईना बी जे पीमध्ये आला, पण एवढ्या अडीच वर्षात भरपूर दिलं ना, काही बा दिलं नाही असं काहीच नाही ना.
त्यांच्या ह्या योजनांकडून मिळणारा सन्मान किंवा काही निधी असेल त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
हो, प्रश्नच नाही. काही भाव पडले नाही, हजारच्या खाली कांदा गेला नाही. गेला बी असेल तर त्यांनी अनुदान दिलेलं आहे ना, चुकीचं केलंच नाही ना त्यांनी.
वाटतं तुम्हाला हे सरकार पुन्हा सत्तेत आलं किंवा हे आमदार पुन्हा आले तर ते शेतकऱ्यांसाठी काही कामं करतील?
प्रश्नच नाही, करतीलच.
काय वाटतं दादा तुम्हाला?
तुतारी राष्ट्रवादी.
का?
अ, हे सरकार तोडून फोडून झालेलं सरकार आहे. हे स- म्हणजे मी नाही म्हणत, प्रतिनिधी म्हणतात संविधानिक सर सरकार नाही, मी बी म्हणत नाही, शासन म्हणजे सर्वोच्च न्यायालय म्हणतं.
पण आपल्याला विकास महत्त्वाचा आहे, विकास होतोय का?
विकास झाला म्हणजे कसा झाला विकास? काय झाला? रस्ते तसेच आहेत, सगळं तसंच आहे आज बी.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या आम आमदारांकडून किंवा शासनाकडून?
नवीन जो आमदार येईल तो नवीन दिशा ठरवेल.
तुमची पसंती कोणाला?
दीपिका ताईला.
काय वाटतं ताई?
लोकमत आहे ते काही सांगता येणार नाही.
तरी तुमची पसंती कोणाला?
नाही सांगता येणार.
ठीक आहे, लाडकी बहीण योजनेचे लाभ वगैरे मिळतात?
हो.
काय वाटतं मग आता पसंती कोणाला?
नाही सांगता येणार.
ठीक आहे, या ठिकाणी ताई आहेत, आपण त्यांना विचारू. काय वाटतं ताई?
नाही सांगता येणार अजून तरी, काय सांगता येत नाही.
लाडकी बहीण योजनेचे पैसे चालू आहेत, अ, सर्व महिला खुश आहेत या योजनेवर?
हो, महिला खुश आहे, पण ते पुढचा निर्णय महिलांचा काय असतो त्यांनी सांगता येत ना.
दादा, काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय वातावरण, कुणाची हवा?
आता सध्या तर आहे ते आपला दिलीप मंगळू बोरसे यांचं वातावरण चांगलं चालू आहे आणि तो कामाचा माणूस आहे. आणि हो, केलेत ना.
काही कामं केली त्यांनी?
आम्ही गिरणी युनियनवाले आहेत, आम्हाला त्यांनी दोन लाखाचा विमा पास करून दिला आहे आणि विथ गावात बरेच कामं केली त्यांनी.
या गावाला मा आपल्या बागलाण तालुक्यामध्ये माजी आमदार पण होऊन गेले आहेत चव्हाण, त्यांनी काही विकास कामं केली होती?
या गेल्या पाच वर्षात त्यांनी संपर्क प सा म्हणजे प सरपंच सर आपले संपर्क आहे ना तोडून टाकला आहे त्यांनी. पाच वर्षात त्यांनी कुठं फिरलेही नाही आणि कोणाकडे गेले बी नाही ते. आणि पाच वर्षात त्यांनी काहीच केलं नाही.
वाटतं येणारे आमदार जो कोणी निवडून येईल ते बागलाणचा विकास किंवा आपल्या गावाचा विकासाचा अजेंडा चालू ठेवतील?
हो, चालू ठेवते.
या ठिकाणी आजोबा आहेत, आपण त्यांना जा विचारणार आहोत. काय वाटतं बाबा की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण?
हा बहुतेक याच्याच नंबर आहे. हा दिलीप मंगळू.
काय कारण?
त्यांनी बरंच काम केलं नाही तर.
त्यांच्या कामावर समाधानी आहात?
हा मग.
वाटतं ते परत आमदार झाल्यानंतर त्यांचा विकासांचा जो अजेंडा आहे, कामं आहेत ते चालू ठेवतील?
हो हो.
काय अपेक्षा नवीन आमदाराकडून तुम्हाला?
आम्हाला बरेचसे चक्कीवाल्यांना बराचसे त्यांनी मदत केली ना, विमा दिला दोन दोन लाखाचा.
तुमचं मत कुणाला, तुतारीला की कमळला?
आमचं त्या काँग्रेसला, काँग्रेसचा का उमेदवार जो असेल तो, काँग्रेस पुरस्कृत जो असेल ना त्याला आमचं मतदान राहील.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून तुमची पसंती कुणाला?
काय दिलीपलेच करणं पडेल का?
काय कारण? तुमच्या गावात कामं केली त्यांनी?
केले.
त्यांच्या कामांवर समाधानी आहात? दादा, येणाऱ्या विधानसभा निवडणूक बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा असेल?
आता जो येईल तो आता.
कोण येईल?
आता काय सांगता येईल आपल्याला, लोकमत आहे ते.
तुमची पसंती कोणाला?
पसंती आता आपल्याला काही सांगता येणार नाही ना.
दादा, वीस तारखेला मतदान आहे, तेवीसला आमदार म्हणून कोणता चेहरा बागलाणला दिसेल, तुतारी की कमळ?
आता तर तुतारीच येईल ना.
कामं केली त्यांनी गावात काही?
मग केले आहेत ना.
काय काम केले?
कामं केले आहेत भरपूर, पण ते कामं नाही सांगता येणार आता सगळे.
तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
कमळालाच वाटते आम्हाला जास्त अंदाज.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार कुठला चेहरा दिसेल?
ते वीस तारखेला मतदान असेल ना, गुप्त मतदान करणार. जो बी आमदार येईल त्यांनी आपल्या या बागलाण तालुक्याचा विकास करावा अशी आमची इच्छा आहे.
काय विकास केला पाहिजे येणाऱ्या आमदाराने गावातला?
ग्रामीण भागात जे काही हे असं हे काँग्रेस गवत वगैरे काही असतं ना, यांना फवारणी वगैरे, पाणी पुरवठा व्यवस्थित करावा गावात, ही आमची इच्छा आहे.
गावामध्ये लाडकी बहीण योजना सुरू आहे का?
हो आहे.
महिलांच्या मनामध्ये काय त्या योजनेला धरून ते आनंदी आहेत का, त्या समाधानी आहेत का या स्कीमवर?
हो, समाधानी आहेत.
काय वाटतं त्या महिलांचं कौल कोणाच्या बाजूला जाईल, कमळच्या की तुतारीच्या?
आता ते ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार, मी काही सांगू शकत नाही.
धन्यवाद. त्याला महिला म्हणून तुम्ही काय आव्हान करणार?
जनतेला महिला म्हणून मी असं आवाहन करते की जे ज्यांना आपलं मतदान द्यायचं आहे ते त्यांनी मतदान करून आणि त्यांना असं व्यवस्थित निवडून द्यावं.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सतरा उमेदवार आहेत, ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवारासोबत?
ज्येष्ठांचा आशीर्वाद भाजपला,
काय कारण?
कारण त्यांनी जो भ्रष्टाचार आहे ना तो कमी केलेला आहे. परत जे आहेत ना ते बरोबर कसं की ऑनलाईनमध्ये पूर्ण अगदी त्यांनी प्रगती केलेली
अच्छा, ऑनलाईन पद्धतीमुळे भ्रष्टाचार कमी झाला आहे, पण गावात विकास झाला आहे?
आहे. गावात जवळजवळ विकास म्हणजे थोडाफार झालेलाच आहे, पण जे आपल्याला जे आठ नंबर म्हणजे शेतकऱ्यांना जय जवान जय किसान ज्यांनी नारा बोललेला आहे तो पाटचारी यायला पाहिजे होती, ती आलेली नाही. दिलीप मंगळू पण दोन तीन वेळे आले, आपली दीपिका पण आल्या, काँग्रेस पण आलं आणि इकडे भाजप पण आलं.
आपण जाणून घेतला आहे अजमेर सौंदाणे गावातील मतदारांचा आणि रहिवाशांचा कौल काय आहे, इथलं वातावरण उमेदवारांसाठी. आपण असेच कौल जाणून घेण्यासाठी बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैयासाहेब माळी, सटाणा.